Hello guys, welcome to my new vlog. तर आम्ही आता जातोय कुठं? आज आपण कुठे जायचं? जेजुरीला जातोय आम्ही. तर आपला पार्थ, अमीर सगळे आहेत. आता आपण बालाजी ढाब्यात तिथे जेवायला जायचंय.
हिमाल ढाबा.
तर आता बालाजी ढाब्यात जेवूया. आणि बघा परी बघा, तर इथं बालाजी ढाब्यात जेवायचं आणि पुढे जायचं. तर काय आता जेवण वगैरे झालंय, सगळं सेटअप चालू आहे.
आपण दोघं पुढे बसू.
अरे आज तू शानी आहे, आता तुला झोपायचं आहे.
नाही झोपायचं नाही, हिला नाहीतर मांडीवर घ्यायला होते.
तुझा बस.
त्यापेक्षा तुम्ही बसाल ना.
तर आपण निवड आहे आता डायरेक्ट जेजुरीला जायचं. तर बालाजी हॉटेलला आम्ही जेवलो आता. तर एक नंबर जेवण सगळं. दादा पाटील, मम्मी पप्पा, आता आम्ही इथे चौघ.
आयुष, हा मोबाईल घे.
मोठा
नाही होते चार्जिंग तो फोन.
आणि दात पडली काय असं.
दात आले आता मला.
आता डायरेक्ट निघायचं आपण डायरेक्ट जेजुरीला. डायरेक्ट तिथे जाऊन स्टॉप करूया. तिथे आता आपल्याला आता हे पण रूम वगैरे घ्यायचं तिथं तुम्हाला. तर काय आता आम्ही पोचलो इथं जेजुरीला. तो तिकडे वरती आहे आणि आणि ते रामू दादा बघ टोपी घालून तयार.
कोण आहे?
तर हा लॉज आहे इथं इथे.
कोण ब्लॉग बनवतो?
अं, रामू तर टोपी बी घालून तयार आहे. उद्याची तयारी आताच.
वांगार.
तर आता हा लॉज आहे यात्री लॉज. तिथे वर जागा रूम वगैरे सगळी बाहेर निघतायत. रूम आहे इथे. आता हा बघ.
येड्याला लगेच झोप आली ना.
हा?
येड्याला लगेच झोप आली. कोणाला झोपायचं असेल तिथे पण आहे झोपायला.
स्वतःहून जाऊ स्वतःहून.
तर काय आता निघते आणि आपण निघालो आता जेजुरीला वर चढायला. तर सगळे तयार होऊन आले मी आपला पार्थ. आता आपण वर चढायचं तिकडे, तिथे वर जायचंय.
पाणी अंघोळ घेऊन जातात ते बरं आपलं चांगलं होतं.
तर आपण तिकडनं असा आता इकडून ते दिसते तिथून वर जायचंय. तर पार्थ चढशील ना पूर्ण आरामात, दमणार नाही. आणि थांबलास तर पार्टी तुझ्याकडनं.
घरी जायचं. मी बॉटल घेऊन घरी पार्टी.
आता खालनं वर आले की इकडे आधी हे करायचं असतं.
किती मुलं आहेत?
दोन मुलं.
मुलं किती आहेत?
दोन दोन.
तुम्ही दोघेच मला कळालं की इथे मला येळकोट येळकोट जय मल्हार. पाया पडा मालकांच्या. हो मालकांच्या म्हणले मी. हे असं तुम्ही करताय. हात ठेवा, हातावर ठेवा. म्हणा khanderaya आलोय भेटीला, जेजूर गडाव भेट आमची मान्य करा. संसार आमचा सुखाचा राहू द्या. कामाधंद्यात व्यवसायात यश होऊ द्या. मुलं बाळ सुखाची राहू द्या. नाव घ्या ताई.
आम्हाला ते ना.
प्रीतमराव म्हणायचं, प्रीतमराव म्हणायचं, प्रीतम नाही म्हणायचं, म्हणून चार वेळा विचारलं. नाव घेता येईल ते.
नीता नीता
वडिलांचं नाव तुमच्या?
चंद्रकांत गणपत कदम.
आईचं?
सुनीता चंद्रकांत कदम.
काय करता, नोकरी व्यवसाय?
मी नोकरी.
म्हणा khanderaya नोकरीत माझ्या, व्यवसायात माझ्या, उत्तर उत्तर बढती उद्या.
khanderaya नोकरीत माझ्या, व्यवसायात माझ्या, उत्तर उत्तर उद्या.
देवाला उत्सव करतात किती करू? तीनशे करू, पाचशे करू?
तीनशे का?
तर काय तिथनं आधी अर्धा चाललात की इकडं शंकर आहे, शंकराची पिंड आहे.
त्यात असेल ना बेल वाहा ना त्यातली.
तर इकडं इकडनं असं वर आलात पहिला तिथे शंकराची पिंड लागते, इथं बाया पडून एक वर जायचं. इकडे आला की पहिले हळद तुम्ही घ्यायची. तर इकडनं असं वर जाऊया आधी. इकडे शंकराच्या पाया पडले, आता वरती आहे. तर काय आता आम्ही इथे वरती पोहोचलो आणि इथून व्ह्यू बघा समोरचा.
तरी कंटाळली बेटा.
तर इकडे इकडे मम्मी बसती आली आणि तर इकडनं असं वर अर्ध द्वार आहे इथला. तर इकडनं आत जायचं. परी ऐ ऐ चढलीस ना वर?
हे बरी एवढा
दम लागला? तर काय इथे सगळे चढले आणि इथं फक्त आम्हीच दमले, तर बाकी सगळे चढले. आता फक्त एवढंच राहिलंय ते सगळं चढायचं.
मला काही नाही आता तसं लावते.
काय तुझा तुझं काय मत आहे याच्यावर? तुझं काय मत आहे याच्यावर?
गप.
मामी चढली पाहिजे की नाही?
हा
मामी चढली पाहिजे की नाही?
हो बोल ना.
बोल की.
पाहिजे, चढली पाहिजे, पण दम लागतो.
हा तर काय पोहोचलोय आम्ही वरती. बघ काय दरवाजा आहे तिथे.
आरती जाणार आरती साडेसातची आरती.
इथून असं वर जायचं. जय मल्हार. तर इथून असं वर. तर अजून इथं आता आरती चालू आहे आता सातची. सातची आरती चालू आहे आता इथं. आरती झाली की आता तर काय तिथं आतून दर्शन घेऊन आलोय. तर इथं आता आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे इथं गो- हे केलंय चांगलं. आता इथून आता आतमध्ये दर्शन, कॅमेरा हे फोन अलाउड नव्हता म्हणून आतमध्ये झालं नाही. तर इथून बाहेर आता भांडवल द्या.
तर आता दर्शन करून झालंय आमचं सगळ्यांचं.
हा, दर्शन झालं.
हा, बोल.
काहीतरी बोल, काहीतरी. मला काय बाबा.
दर्शन झालेलं आहे.
परी आमची दिसतच नाही आहे.
तर आता आता खाली जायचं आणि परी बघा.
परी बघा.
परी बघा बघा परी.
कसं ना आता आलो दर्शन झालं. अरे कुठं?
आ?
कोण बोलला? चला कोण आहे ना, कोण बोलला?
दर्शन करून झाले, सगळी माकले आता खाली भांडणार बघा.
अरे
सगळ्या केसात माझा पुढे असं काय नाही, पाठून पूर्ण भरलोय.
पाठी सगळं म्हणलं आलं आलं आलं.
आता इकडे देवस्थान करून जायचं, चेकआउट करायचं इथून या रूम चेकआउट करायचा आणि जायचं आहे आता. तिथे दर्शन दाखवतो कसं जायचं. तर आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय सगळी. आता नाश्ता करून कुठे जायचं आपण आता मामा? आता आपण कुठे जायचं याच्यानंतर? आता याच्यानंतर आम्ही संगमेश्वर मंदिरवर जाणार आहे. तर नाश्ता करून घेऊया आणि घेऊया. तर काय आता आपण पोहोचलोय संगमेश्वर मंदिर. तर इथे गाडी लावली. हम्म. आपण कुठे आलोय?
माहिती का मंदिरात चाललंय.
कुठच्या?
माहिती सोमेश्वर काय आहे ना, काय आहे ना सोमेश्वर.
मग तू कशाला आमच्या सोबत येतेस? काय संगमेश्वर काय? तर इथे संगमेश्वर मंदिर आता लाव इथे.
पुढे गा पुढे गाडा गाडी पुढे.
आतमध्ये जागा तिकडे. हिला विचार कुठलं नाव आहे,
सोमेश्वर नव्हे, संगमेश्वर.
काय आहे, कुठं आलंय?
संगमेश्वर मंदिर मध्ये आलो आम्ही. ए पाटिया. हा अशी.
जायचं मंदिरात. नंदी बघा ना केवढे ते की तर समोर त्या नंदी बघा केवढे आहे. इकडून आतमध्ये इकडून आतमध्ये जायचं आहे. ते शंकराचं आहे,
आपल्याला नाही यायला ना का आम्ही जायचं.
इकडून शंकराचं आहे. ते शंकराचं इथे मंदिर आहे. ते ते सगळे परिवार
चला या.
शंकराचं आहे आणि तिथे गणपती बाप्पा. पाया पडून घेऊ. त्या इकडच्या वरच्या मंदिरात आला की इथं या मंदिरात जायचं. तर इथे एक मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे. हा एक. तिथे तीन मंदिरांचं दर्शन करू. तर इकडनं असं वरून आला तो गणपती बाप्पाचा इथे ओंकारेश्वर मंदिर.
तुला काय?
आणि ही हिला पाण्यात पाय ठेवायचं आहे. तिथे हा ओंकारेश्वर मंदिर मंदिर आहे असा हा संगमेश्वर मंदिर. त्याच्या पायापाय पडलो तो नंदी बघ केवढा पहिला.
आणि असा परिसर. आता या देवळात झालंय. एका ब्लॉग मध्ये पुरवायचं म्हणून थोडंसं सांगतो तुम्हाला. तर निघा. हे दातपडकी बघा, दातपडकी. हे दा हा
येतात आता, येतात आता. ए थांब, काका येतात.
टिक्का पाहिजे, टिक्का टिक्का भारी आहे.
लावायला काय झालेलं तुला?
हम्म. त्यामुळे आपण बालाजीला पोचलो इथे. तिकडे आपण जायचंय. ही सगळी पार्किंग एरिया आहे. आपण बालाजीला पोहोचलोय, बघू शकता गर्दी खूप आहे. तर इथे पाण्याचं पण आहे. तर तिथून बालाजीचे सिनेमॅटिक व्हिडिओ करतो आणि तुम्हाला दाखवतो. फार कसं वाटतं तुला बालाजीला आलाय सर? मिनी बालाजी.
मस्त.
इथं पूर्ण असं पाणी आहे. सिनेमॅटिक व्हिडिओ येतो तुम्हाला दाखवतो. तर काय तर हे बालाजीचं मंदिर आणि ह्या इथं पार्क पूर्ण वैतागलेला दिसतोय. काय का वैतागला एवढा?
भूक
हा बोल का जेवायला खाल्लायस ना?
भूक लागली, भूक लागली.
ते बालाजी टेम्पल आहे आणि इकडे असं गार्डन आहे आणि ते कुबेराचं मंदिर आहे ते वाला. तर असे मंदिर आहेत. तर आता आपण डायरेक्ट घरीच जायचंय. चालेल, तिथे कलाकृती एक नंबर आहे. तर असा परिसर आहे त्याचा. काय आता मी बालाजीला आहे आणि इथे असंही आहे. तर पार सांगितले काय आहे, पार सांग.
हे कृष्ण तेव्हा त्या नागावर नाचत होते ना, आणि त्याला मारलेली कुठल्या तरी नदीत, तेव्हाच आहे ते.
पण कुठल्या नदीत? पण या नागाला काहीतरी नाव आहे ते तर सांग.
नाव शोधायला
शोधू नको, असं माहित पाहिजे तुला.
हम्म, मला नाही माहिती, मला नाही माहिती.
हा बरोबर ना? पण हा टिक्का कुठं लावलायस तू एवढा चांगला?
गणपतीच्या देवावर.
कुठच्या?
नाव नाही आठवत.
तुझा पूर्ण कंटाळा आहे. तर ती सगळी आली की आपण जाऊया डायरेक्ट घरी. आता मला पण कंटाळा आहे. आणि कशाचे सांगा ना मला. आता कुठे डायरेक्ट कुठे थांबायचं आपण?
जेवायला हॉटेलला.
कुठे? कुठच्या?
काय माहिती कुठल्या ते.
तर डायरेक्ट घरात त्याने येऊ दिले. अजून आतमध्ये गेले, ते अजून आलेच नाही. आम्हाला इथं फोनची रक्षा करत ठेवलेली आहे.
आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपला ह्या वर्षातला हा पहिला ब्लॉग आहे, त्याला खूप भरभरून प्रेम द्या आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या कायम. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.